दादा मला काय सांगणार काल शपथविधी सोहळा झालेला आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काल शपथ घेतली काय वाटत तुम्हाला शेवटी आता कायद्याप्रमाणे त्यांना शपथ घेणं गरजेचं होतं त्यांनी घेतले सुद्धा आणि त्या तिघांना पण खूप खूप शुभेच्छा त्यांचं अभिनंदन सुद्धा कारण आता मात्र एक लक्षात असू द्या की या जनतेनं तुम्हाला तिथं बसवलंय आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत आता आज अवकाळी झालाय कालपण जालना जिल्ह्यातल्या पली काही पलीकडच्या बुलढाणाच्या बाउंड्रीवरती जालना जिल्ह्यात अवकाळीमुळं तिकडं द्राक्ष बागतदारांचं खूप नुकसान झालंय बाकीच्याही काही पिकं आहेत त्याचं पण नुकसान झालंय तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे समाजाचे जे प्रश्न आहेत मग मराठा आरक्षणाचा विषय धनगर आरक्षणाचा आहे काही काळी समाज समाजाचा आहे बंजारा समाजाचा आहे मुस्लिम समाजाचा आहे सगळ्यांच्या प्रश्न आता तुम्ही तातडीनं मार्गी काढले पाहिजे तातडीनं आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच या आणि त्या दिल्या पण पाहिजे ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखाद्या एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती प्रथा आहे अभिनंदन करण्याची प्रथा आहे त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची नाटकबाजी बंद करायची ना दादा काल फक्त तीन मंत्र्यांनी फोन घेतली म्हणजे मुख्यमंत्री आणि पर्यंत सरकारचं शिष्टमंडळ मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे मग आपलं सामूहिक कुपोषणाची तारीख तुम्ही तरी बघ ते त्यांचे हो द्यायला लागल काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते तारीख सांगण्याबद्दल त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही समजा काही प्रश्न आमचे तिथं पण आहेत मंत्रिमंडळाशिवाय होणार नाहीयेत मग आता ते मंत्रिमंडळात तारीख डिक्लेअर करून काय करावं तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो असं पत्रकार बांधवांना सगळ्यांना सांगितलं म्हणजे यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की लगेच आपली तारीख त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या आत समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका ता। अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी एक माहिती आहे अकरा तारखेनंतर आपलं दोन तीन आत लगेच आपली घोषणा करून टाकू घोषणा ठेवणार नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्ही आरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्ही देऊ कसं आहे चांगलं आहे ना तेच सांगितलं ना आता कुठं जनतेने कौल दिला जनता पाठीमागं राहिली मानून उगाच मस्तीत यायच ते ते नाटक नाही करायचे समाजाला सांभाळायचं शिकायचं एकमेकाचे प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं अंगावर घालायचे लोक बंद करायचे कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तसेच प्रत्येकाकडे हा तुमच्यापेक्षाही आहेत दुसऱ्याकडे बोलणारे पण आहेत सोशल मीडियात बोलणारे पण आहेत कमेंट करणारे पण आहेत जे तुम्हाला जी, जी शक्ती पाहिजे प्रत्य ते प्रत्येकाकडे तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतं त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं त्यांना द्यायचं असतं त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे त्यांनी मार्ग माग तेच बोमत होतो मग आम्ही हे लोक तुम्हाला डोकार्या घेऊन नाचतेन द्या पुन्हाही तेच केलं तर समाज कधी पण अभिनंदनच करतो पण कुठं बहुमत आलं आमचा आमका झालं करीत नसतो ते या भानगडीत नाही पडायचं मग हा मग ते जड जाईल काल देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य केलंय त्याचबरोबर तुम्ही सामूहिक उपोषण करण्याचा इशारा देखील दिलेला आहे त्यामुळे मग काही मागे पुढे होईल यामध्ये किंवा मग सरकारकडून काही हालचाली वगैरे असं वाटत नाही ते मला नाही माहित सरकारकडून काय होणार काय नाही मला नाही माहीत आमच्या भूमिकेवर आम्ही ठामेल आम्ही सरकार स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची नाही केलं तर डायरेक्ट तारीख ओपन करणार आहे ते का करणार नाही आम्ही था, थांबायला मोकळ्या नाही कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या आता भरते आहेत पोरांच्या अडी अडचण आहेत इथं इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित हाल हा बांडगुळाला बरगाळणाऱ्याला काय माहित नसतं समाजाचं काय आहे हा पैसे काढ आणि पैसे का एवढंच त्यांना माहित असतं हा इथं समाजाच्या लेकराचे काय हाल आहेत समाजाला माहित आहेत गोरगरीब कष्ट करणाऱ्याला माहित आहे बराळणाऱ्याला काही माहित नसतं हा यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता आता कशा प्रकारचं नेमकं नियोजन असणार आहे मराठा समाजाला काय आव्हान आहे मराठा समाज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजसाठी लढणार बाकीच्या कशी कळलं लागतं ते कसे लढत त्यांच्या जातीसाठी आम्ही का लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरासाठी आम्ही लढणार सज्ज येतो आम्ही सज्ज तुम्ही काल बघितलं मी सहज काल डोंगरगावला गेलो गेवरा तालुक्यातल्या राजपिंपरेला गेलो लोक तुडुंब आहेत तितकेच आमचे गोरगरीब हटत नाहीत कोणी नाराज नाही फाराज नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही कोणीच नाही सगळे एकोपेन आहेत तुम्हाला हजारात दिसलेत काल का तर हो आम्हाला तीन घंटे लागले त्या डोंगरगावातून बाहेर पडायला इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र होते तिथं त्यामुळं इथं समाज जाग्यावर आहे गोरगरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर आहे चल, चल करणारे चार दोन जण ते प्रत्येकात असतात प्रत्येक समाजात नुसते मराठीतच नाही आणि त्यांना काय किंमत बी देत नाही समाज बरळतेत नुसते बरळते बरळते जा काही सापडू शकत नाही कारण निष्कलं आहेत आम्ही प्रामाणिक आहेत निष्ठावान आहेत समाजाशी गद्दारी करत नाही समाजाशी समाजाला फसवीत नाही बरळणार नुसतं बरळायचं काय मिळत असं भौतिक इकडून तिकडून घ्यायचं चिऱ्या मेर्या काही जगायचं आपलं म्हणा त्याच्यावरच दुसरं काय येणार आहे तुम्हाला दुसरं काय आलं नाही समाजाच्या लढ्यात योगदान द्यायचं नाही काय नाही काढा काढीन कमी एवढंच फक्त काढायची आणखीन दोन चार शब्द आहेत त्याला पण जाऊ द्या आता ते म्हणजे असे असं असते ते त्यांचं काय त्यांना काय समाज किंमत देत नाही लेकराला किंमत देतो आणि त्यांना माहिती आहे आम्ही किती त्यांच्यासाठी समाजसाठी प्रामाणिक लढतोय आम्ही किती जीव जाळतो समाज बी आमच्यासाठी किती जीव जाळतो आम्हाला आहे ज्याला काही देणं घेत नस बरळवाड्या जाऊ द्या त्यांच्यापेक्षा लई कट्टर शब्द आहेत आमच्याकडं लई डेंजर हा अति डेंजर आहेत आणि आमच्या पोहराकडे बी आहेत आमच्याकडे पण कोणी किंमतच देत नाही म्हणजे अवकात महत्वच देत नाही आमचा समाज त्या बरळवाडी करणाऱ्यांना नुसते बरळतेत यांना किंमत देत नाहीत कारण त्यांची अवकात काय समाजाला माहिती आहे महत्व देत नाही समाज काय नाही काय नाही काय महत्व द्यायची गरज नाही असे किती काही येते दंगूळ ढळून फेकून देतात मराठी द्यायचं सोडून चला कुठं आपलं मराठा आरक्षण मिळू चला मराठी उठा आता चलायचं लढायला